नमस्कार मित्रांनो, सध्या मार्केटमध्ये वेगवेगळ्या ॲप्सची जाहिरात केली जाते. त्यात त्यांचा दावा असतो की तुम्ही घर बसल्या लाखो रुपये कमवा किंवा एखादी गेम खेळून वा फॅन्टॅसी क्रिकेटमध्ये टीम बनवून पैसे लावून रातोरात करोडपती होण्याचं स्वप्न दाखवलं जातं. पण यामध्ये उलट आपला वेळ व पैसे दोन्हीही वाया जातात. आज आम्ही तुम्हाला एका अशा ॲप्लिकेशनबद्दल सांगणार आहोत ज्याद्वारे तुम्ही घर बसल्या मेहनत करून महिन्याला कमीत कमी 50,000 रुपये कमावू शकता किंवा त्यापेक्षाही जास्त, अगदी कोणतीही इन्व्हेस्टमेंट न करता. संपूर्ण प्रोसेस समजून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर ग्रो नावाच्या कंपनीचे gromo हे ॲप आहे, ज्यामध्ये विविध फायनान्शियल प्रोडक्ट्स ॲड आहेत, जसे की savings account, credit card, personal loan. तुम्हाला हेच प्रोडक्ट्स लिंकद्वारे विकायचे आहेत आणि तुम्ही जेवढे प्रोडक्ट्स विकताल तेवढा तुमचा नफा हा वाढत जाईल. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की आमच्याकडून हे प्रोडक्ट्स कोण विकत घेणार, तर याची चिंता अजिबात करू नका. यातील बरेच प्रोडक्ट्स हे फ्री आहेत, म्हणजे समोरच्याला सुद्धा काहीही पैसे खर्च करण्याची गरज नाही आहे आणि याची संपूर्ण ट्रेनिंगसुद्धा त्याच ॲप्लिकेशनमध्ये तुम्हाला दिली जाते. तुम्हाला हे ॲप डाउनलोड करायची असेल तर याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये व कॉमेंट बॉक्समध्ये दिली आहे. त्या लिंकवर जाऊन तुम्ही हे ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता आणि ॲप डाउनलोड केल्यानंतर हा प्रोमोकोड जर तुम्ही वापरला तर तुम्हाला कॅश बोनससुद्धा मिळेल. यामध्ये तुम्ही जितकी जास्त मेहनत कराल तितका तुम्हाला प्रॉफिट मिळतो. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास तुमच्या गरजू मित्रमैत्रिणींसोबत हा शेअर करा. धन्यवाद.